एकतीस डिसेंबरच्या निमित्ताने पन्हाळगडावर मोठ्या प्रमाणावर पर्यटकांची गर्दी होण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलिसांनी कडक बंदोबस्ताची तयारी केली आहे. गडावर दारू पिऊन येण्यास पूर्णतः बंदी घालण्यात आली आहे. यासाठी वाहन चालकांची ब्रेथ ॲनालायझरच्या साहाय्याने तपासणी केली जाणार आहे. पर्यटकांना बंदी नाही, पण नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, अशी माहिती पन्हाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय बोंबले यांनी दिली. पन्हाळगडावर जाणाऱ्या प्रमुख मार्गावर नाकाबंदी केली असून राक्षी फाटा, वाघबीळ आणि बुधवारपेठ नाका या ठिकाणी वाहनांची कसून तपासणी केली जाणार आहे. पोलिसांनी गडाच्या प्रवेशद्वारांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. याशिवाय गडावर अनुचित प्रकार टाळण्यासाठी बत्तीस अंमलदारांसह दोन अधिकाऱ्यांचा बंदोबस्त तैनात केला आहे. पन्हाळा, पो कोतोली, पोर्ले, कोलोली आणि सातार्डे या बीटवर सुद्धा पोलिसांकडून गस्त घालण्यात येणार आहे. गडावरील पाच प्रमुख ठिकाणी स्थिर पोलीस बळ ठेवले आहे. अशाच नवीन नवीन बातम्यांकरता मावळा न्यूज सबस्क्राईब, लाईक करा.